आज हात धुवा दिन आहे. आपल्या संपूर्ण आरोग्याची काळजी घेण्यासाठी, नैमित्तिक कारणासाठी शौचाला गेल्यानंतर, शौचालयानंतर आल्यानंतर आपण नियमितपणे हँडवॉशने आणि साबणाने हात धुले पाहिजेत आणि आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. तर हात कसे धुवायचे आपण पाहतोय प्रात्यक्षिक. प्रथम हात ओला करून घ्यायचा, त्यावरती आपण हँडवॉश घ्यायचे आणि असा अलगद आपण कमीत कमी वीस सेकंदापर्यंत असा पूर्ण आपला हात अशा पद्धतीनं स्वच्छ करायचा आहे. तर आपण पाहू शकता की आपल्या हातावरती किती घाण असते. तर अशा पद्धतीनं आपण हात स्वच्छ धुवायचा आहे. बोटे खालून वरून अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी स्वच्छ करायचे. तर इतकी घाण आपल्या हातावरती नक्कीच असते. शालेय कामकाजात फळा स्वच्छ करताना असतील, खुर्च्या उचलताना असतील किंवा दैनंदिन कामकाज करताना नेहमीच आपला हात हा घाण झालेला असतो. त्यावेळेला स्वच्छ करणे काळाची गरज असते. तर अशा प्रकारची घाण या ठिकाणी हाताची निघालेली. हात स्वच्छ झाल्यानंतर आपणाला स्वच्छ रुमालाने हात या ठिकाणी असा पुसायचा आहे. तर स्वच्छ झाल्यानंतर आपला हात अशा प्रकारे दिसतो. अशी सगळ्यांनी दररोज आपल्या हाताची स्वच्छता घेतली पाहिजे.